नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवत आहोत पौष्टिक लाडू. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर पावसाळ्यात वातावरणातील बदलामुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. अशा वेळी आपली रोगप्रतिकारक शक्ती जर उत्तम असेल तर आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होणारच नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पौष्टिक लाडूची रेसिपी शेअर करत आहे. हे लाडू करताना आपण यामध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, आयर्न आणि इतर भरपूर असे पौष्टिक घटक आहेत असे पदार्थ वापरून हे लाडू बनवले आहेत. त्यामुळे आपली immunity power नक्कीच वाढेल. जर रोज सकाळी तुम्ही हा एक लाडू खाल्ला तर तो आपल्याला फायदेशीर ठरेल आणि आपली immunity power देखील नक्कीच वाढेल. तसेही लहान मुले ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात, अशा वेळी त्यांना हा लाडू दिला तर ते देखील अगदी आवडीने खातील. तर चला मग पावसाळा विशेष रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पौष्टिक लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी तीन वाटी कच्चे शेंगदाणे घालत आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. कलत्याने मी एकसारखे हलवत आहे जेणेकरून ते करपू नयेत यासाठी. शेंगदाणे खाण्याचे आरोग्याला अनेक फायदे आहेत. शेंगदाण्यामध्ये शरीरासाठी आवश्यक जीवनसत्वे आणि पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. काही जण याला गरिबांचे बदाम असे देखील म्हणतात. शेंगदाणे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी खूपच फायदेशीर ठरतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. शिवाय यामध्ये manganese, iron, potassium, magnesium, saturated fat, carbs असे शरीरासाठी आवश्यक अशी पोषक तत्वे असतात. रोजच्या आहारात देखील शेंगदाण्याचे सेवन केल्याने आपल्या आरोग्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. तर पहा, हे शेंगदाणे आता हलकेसे गोल्डन कलरवर आलेले आहेत. तर हे शेंगदाणे भाजण्यासाठी मला मध्यम आचेवर आठ ते दहा मिनिटे इतका वेळ लागलेला आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हे शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळेच आपले लाडू अगदी टेस्टी तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे शेंगदाणे आता छान असे भाजले गेले आहेत. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी जवस घालायची आहे. जवसात ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं. शरीरासाठी हे फॅटी ॲसिड अत्यंत महत्त्वाचं असतं. याशिवाय जवसामध्ये भरपूर प्रमाणात protein, fats, minerals, fibre, carbohydrates, calcium, phosphorus, iron असते. वजन कमी करण्यास जवस खूपच फायदेशीर ठरते. जवसाच्या सेवनाने कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होते. हृदय, केस आणि त्वचेसाठी जवस अत्यंत फायदेशीर ठरते. जवसामधील अँटीऑक्सिडंट्स बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी मदत करते. लिव्हर प्रॉब्लेम दूर होण्यासाठी जवसाचे सेवन खूपच फायदेशीर ठरते. तसेच जवसाच्या सेवनाने ब्लड शुगर लेवल नॉर्मल राहण्यास मदत होते, ज्यामुळे डायबिटीस नियंत्रणात राहतो. तर इथे मी हे जवस अगदी मंद आचेवर चांगले खमंग भाजून घेते आहे. जवस भाजताना पहा, ते अशा प्रकारे उडू लागते. साधारण चार ते पाच मिनिटे मंद आचेवर हे जवस चांगले भाजले की ते पहा अशा प्रकारे गोल्डन कलरवर येऊ लागते आणि त्याचा रंग देखील बदलतो आणि ते अगदी हलके होते. शिवाय त्याचा खमंग असा वास देखील येऊ लागतो. आता जवस भाजले आहे असे समजावे आणि लगेचच ते काढून घ्यावे. आता सेम त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तीळ घालावे.
तर हे तीळ देखील अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तीळ हे शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते, कारण तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, फायबर आणि फॉस्फरससारखे घटक असतात जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. तीळ त्वचा, केस, हाडे, हृदय यांच्यासाठी उपयुक्त ठरते. तिळामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट उच्च प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर पहा, साधारण तीन ते चार मिनिटातच मंद आचेवर हे तीळ छान असे गोल्डन कलरवर आलेले आहे. तर तीळ देखील भाजताना थोडेसे उडू लागते, त्याचा छान असा सुवास येऊ लागला की ते तीळ देखील काढून घ्यायचे. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी कच्चे पोहे घालायचे आहेत. जे पोहे आपण नेहमी कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, तसेच पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, प्रथिने आणि लोह देखील असते, जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असते. तर पहा, पोहे देखील आपल्याला चांगले मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे, ते अगदी कुरकुरीत होईपर्यंत. त्यातील मॉइश्चर पूर्णपणे कमी व्हायला हवे. तर हाताने आपल्याला यातील काही पोहे अशा प्रकारे घ्यायचे आणि ते तोडून पाहायचे आहेत. पोहे पटकन तुटले गेले की पोहे चांगले भाजले आहेत असे समजावे. भाजताना पोहे थोडेसे आकसले जातात. आता पोहे चांगले कुरकुरीत झाले की लगेचच ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला डाळ घालायचा आहे. बरेच जण याला पंढरपुरी डाळे किंवा भाजके डाळे असे देखील म्हणतात. तर डाळ्यामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, जे आपल्या शरीरासाठी तसेच हाडांसाठी खूपच फायदेशीर ठरते. तर डाळवं आपलं पटकन भाजले जातं, कारण ते अगोदरच हलकेसे भाजलेले असतात. तर या डाळ्याला हलकासा गोल्डन कलर येऊ लागला की लगेचच ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता गॅस पूर्णपणे बंद करावा आणि कढई गरम आहे तोपर्यंतच यामध्ये एक चमचा खसखस घालावी. खसखस देखील आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. तर कलत्याने एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून ही खसखस करपू नये यासाठी. खसखसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत करण्यास आणि अनेक रोगांपासून संरक्षण करण्यासाठी मदत करते. खसखसमध्ये वेदना कमी करणारे गुणधर्म असतात, जे पाठदुखी, कंबरदुखी किंवा सांधेदुखीपासून आराम मिळण्यास मदत होते. तर खसखस हलकीशी गोल्डन कलरवर आली की लगेचच ती काढून घ्यायची. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि त्यामध्ये एक चमचा बडीशेप घालायची. ही बडीशेप देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला पटकन भाजून घ्यायची आहे. बडीशेप आपल्या पचनासंदर्भाच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या दूर करण्यास मदत करते. बडीशेप गोल्डन कलरवर आली की लगेचच ती काढून घ्यायची. आता गॅसची फ्लेम अगदी लो आहे, त्यामध्येच आता आपल्याला सेम त्याच कढईमध्ये दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि अगदी मंद आचेवरच आपल्याला हा सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. भाजताना या खोबऱ्याच्या किसाला थोडेसे तेल सुटू लागते, त्यामुळे कलत्याने आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते अजिबात करपणार नाही आणि एकसारख्या रंगावर ते भाजले जाईल. तर सुक्या खोबऱ्यामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि शरीरासाठी आवश्यक अशी पोषक तत्वे असतात, तर ते आपल्या शरीरासाठी तसेच त्वचा आणि केसांसाठी खूपच फायदेशीर ठरतात.
तर इथे हा सुक्या खोबऱ्याचा किस मी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी मला मंद आचेवर साधारण चार ते पाच मिनिट इतका वेळ लागलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे सुक्या खोबऱ्याचा किसाला छान असा गोल्डन कलर आला की ते एका सेपरेट ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आता सेम त्याच कढईमध्ये दीड चमचा तूप घालायचे आहे. आता हे तूप चांगले गरम झाले की यामध्ये अर्धी वाटी मनुके घालायचे आहेत. हे मनुके आपल्याला मंद आचेवर या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होते आणि लाडू बराच काळ टिकण्यास मदत होते. मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे, खनिजे असतात. आजारांपासून संरक्षण करण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मनुके फायदेशीर ठरतात. तर इथे मी हे गोल्डन कलरचे मनुके घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही काळे मनुके देखील इथे घेऊ शकता. तर पहा, तुपामध्ये हे मनुके चांगले परतले असतात ते अशा प्रकारे छान फुलले जातात. दोन मिनिटातच हे मनुके अशा प्रकारे छान फुलले की लगेचच ते आपल्याला एका प्लेटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता या कढईमध्ये थोडेसे तूप शिल्लक राहिलेले आहे. तर यामध्ये प्रत्येकी एक वाटी काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड घालायचे आहे आणि अगदी मंद आचेवरच आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होते आणि लाडू देखील अगदी टेस्टी तयार होतात. शिवाय ते बराच काळ टिकण्यास देखील मदत होते. बदामामध्ये फॅटी ॲसिड, प्रोटीन्स, फायबर्स आणि व्हिटॅमिन ईची भरपूर मात्रा असते. बदामाच्या सेवनाने रक्ताभिसरण सुरळीत राहते, त्याशिवाय शरीरातील हिमोग्लोबिनसुद्धा वाढण्यास मदत होते. काजूमध्ये देखील भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात. प्रथिने, लोह, जीवनसत्वे, पोटॅशियम, झिंक, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॉपर अशा मोठ्या प्रमाणात विविध मिनरल्स यामध्ये आढळतात. त्वचा आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी काजू खूपच फायदेशीर ठरतात. तसेच अक्रोडमध्ये देखील जीवनसत्वे, खनिजे, फायबर आणि हेल्दी फॅट्स असतात, मेंदूला गती देऊ शकतात आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते.
जे तेच.
पिस्त्यामध्ये fibre, protein, vitamin C, zinc, copper, potassium, iron, calcium आणि इतर पोषक घटक असतात. यामुळे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता हे सर्व ड्रायफ्रूट्स छान असे गोल्डन कलरवर परतले गेले आहेत. आता ते लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी भाजून घेतलेले सर्व साहित्य वेगवेगळ्या प्रकारे ताटामध्ये आणि प्लेटामध्ये काढून घेतले आहेत. तर यापैकी आपल्याला सुक्या खोबऱ्याचा खीस, खसखस आणि मनुके मिक्सरमधून वाटून घ्यायचे नाही, त्यामुळे ते बाजूला ठेवून दिले आहेत. आणि इतर साहित्य आपण जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर इथे जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत त्याची साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही सालासकट देखील ते लाडूमध्ये घालू शकता. तर आता इथे मी मिक्सरचे एक भांडे घेतले आहे आणि तुपामध्ये परतून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये घालत आहे आणि आता मिक्सरमधून त्याची चांगली पावडर करून घेतली आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर एका ताटामध्ये हे ड्रायफ्रूट्सची पावडर मी काढून घेतली आहे. आता जे इतर भाजलेले साहित्य आहे ज्यामध्ये जवस, पोहे, पांढरे तीळ आणि डाळी आहेत ते देखील आता मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे ते देखील अगदी मिक्सरमधून मी बारीक वाटून घेतले आहे आणि ते देखील या मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आहे. आता भाजून साल काढून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते देखील आता मिक्सरच्या भांड्यात घालावे. तर दोन बॅचमध्ये इथे मी हे शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतले आहेत, ते देखील आपल्याला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे देखील मी या मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आहे. तर इथे आपण भाजून घेतलेल्या शेंगदाणे, डाळी, पोहे, जवस, तीळ आणि सर्व ड्रायफ्रूट्स चांगले मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहे. ते अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचे आहे. आता यामध्येच आपल्याला ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले आहेत सेम त्याच वाटीने आपल्याला खजूर घ्यायचे आहे. तर इथे मी दोन वाटी खजूर आणि दोन वाटी गूळ घेतला आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला ही खजूर आणि गूळ आहे तो हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे गुळामध्ये लोह मोठ्या प्रमाणात आढळते. शरीरात रक्ताची कमतरता असल्यास गूळ खाल्ल्याने त्याचा नक्कीच फायदा होतो. लाल रक्तपेशी वाढण्यास, हिमोग्लोबिन कमी करण्यास गूळ अत्यंत फायदेशीर ठरतो. कॅल्शियम देखील गुळामध्ये भरपूर प्रमाणात आढळते, ज्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्याचप्रमाणे खजुरामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असते, जे रक्तवाढीसाठी आणि हाडे मजबूत करण्यास अत्यंत फायदेशीर ठरते. तर इथे आपण या मिश्रणामध्ये गूळ आणि खजूर व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण अशा प्रकारे मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे मी या मोठ्या ताटाच्या एका कडेलाच हे मिश्रण जे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहे ते काढून घेते आहे. आणि अशाच प्रकारे राहिलेले सर्व मिश्रण जे गूळ आणि खजूर घालून तयार केलेले आहे ते पुन्हा एकदा मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून घेते आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण इथे मी अगदी बारीक वाटून घेतलेले आहे. आता हे मिश्रण जे गूळ आणि खजूर घालून तयार केले आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. आता दुसऱ्या एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेली एक चमचा बडीशेप आणि सहा सात हिरवी विलायची घ्यायची आणि त्याची साल काढून मिक्सरच्या भांड्यात घालायची. सोबतच थोडेसे जायफळचा तुकडा देखील घालायचा, दोन चमचे साखर घालायची आणि मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे तयार केलेली ही विलायची, बडीशेप आणि जायफळची पावडर या मिश्रणामध्ये घालायची. भाजून घेतलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस देखील हातावर अशा प्रकारे चुरून घ्यायचा, म्हणजे तो अगदी पटकन अशा प्रकारे त्याचा भुगा होतो. मिक्सरमधून जर आपण हे फिरवून घेतले तर ते अगदी तेलकट तयार होईल, त्यामुळे हातावरच अशा प्रकारे हा सुक्या खोबऱ्याचा किस चुरून घ्यायचा आहे आणि तो देखील या मिश्रणामध्ये घालायचा.
लगेचच यामध्ये भाजून घेतलेली खसखस आणि तुपामध्ये परतून घेतलेले मनुके घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी हाताने हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घेतलेले आहे. तर आता या मिश्रणाला छान असे तेल सुटलेले आहे. यामध्ये आपल्याला तूप देखील घालायची आवश्यकता नाही. हाताने हलकेसे देखील दाबले तरी अशा प्रकारे ते छान असे बांधले जात आहे. तर आता या मिश्रणाचे मी हव्या त्या आकारात लाडू वळून घेते आहे. पहा, अगदी गोल गरगरीत आणि सुरेख असा लाडू तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असे हे लाडू तयार होतात. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात. तर इतक्या मिश्रणामध्ये साधारण मध्यम आकाराचे चाळीस ते पंचेचाळीस लाडू तयार होतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर सर्व लाडू इथे मी तयार करून घेतलेले आहेत. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी आणि रक्तवाढीसाठी हे लाडू अतिशय गुणकारी ठरतात. तर पावसाळ्यामध्ये होणाऱ्या व्हायरल इन्फेक्शनपासून हे लाडू खाऊन आपण आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून आजार दूर ठेवू शकतो. तर इथे पहा, अगदी गोल गरगरीत आणि दिसायला देखील अगदी सुरेख असा लाडू तयार झालेला आहे. इथे मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते आहे. अगदी मऊसूद आणि अतिशय पौष्टिक आणि तितकेच टेस्टी असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.